नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swad या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे साबुदाणे वडे याची रेसिपी पाहणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आपले वडे किती क्रिस्पी असे झालेले आहेत. हे बघा, मस्त असा क्रिस्पनेस आलेला आहे, मस्त छान असा आवाज येतो.
तर अशा प्रकारे वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट वडे होण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. साबुदाणा वडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. उकडलेली बटाटी, 1 कप भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवलेला, त्यामुळे तो छान फुगलेला आहे. चवीनुसार मीठ, 2 चमच जिरे, 4 ते 5 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा कप भाजलेले शेंगदाणे, 1 कप साबुदाणा घेतलेला आहे, त्यासाठी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचा आपण जाडसर कूट करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. सगळ्यात आधी आपण उकडलेल्या बटाट्याचे सालं काढून घेऊया. मोठ्या आकाराची बटाटी घेतलेली आहे, त्यासाठी मी 1.5 बटाटी वापरते इथे. उकडलेली बटाटी अशा प्रकारे बारीक चिरून घ्यायची आहेत. अशा प्रकारे सर्व बटाटी पातळ अशी चिरून झालेली आहेत. आता ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता वडे तयार करण्यासाठी सर्व इन्ग्रेडियंट्स एकत्र करून घ्यायचे आहेत. भिजवलेले सर्व साबुदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आता बारीक चिरलेली बटाटी घालूया. साबुदाणा आणि बटाटी मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते, त्यामुळे ते एकत्र करायला सोपं जाईल. बटाटे आणि साबुदाणा एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटे थोडेसे हाताने कुस्करून घ्यायचे आहेत. साबुदाणे खूप असे रगडून घ्यायचे आहेत, त्यामुळे साबुदाणा वडा तेलामध्ये फुटत नाही. किंवा सगळ्यात सोपं म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणे घ्यायचे, भिजवलेले साबुदाणे, आणि ते पल्स करून थोडंसं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे साबुदाणे वडे नरम पण पडणार नाहीत आणि फुटणार सुद्धा नाहीत तेलामध्ये. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूया. साबुदाणा वड्यासाठी शेंगदाणे जाडसरच वाटायचे आहेत. आता यामध्ये जिरं घालूया, चवीनुसार मीठ, हिरव्या मिरचीचे तुकडे, आता हे सर्व पदार्थ चांगले एकजीव करून घेऊया. वडे बनवण्यासाठी हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे वडे तयार करून घेऊया. यामधून थोडासा गोळा घेऊन त्याचे वडे बनवायचे आहेत. असे गोलाकार वडे करायचे आहेत. वडे तयार करताना हे अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते तेलामध्ये सुटत नाही. अशा प्रकारे मी एक वडा बनवलेला आहे. अशाच प्रकारे सर्व वडे बनवायचे आहेत. आता मी सर्व वडे बनवून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. वडे बनवण्यासाठी तेल मी मीडियम टू हाय फ्लेमवर गरम करून घेतलेलं आहे. वडे तळण्यासाठी तेल जास्त कडकडीत तापलेलं नसावं. वड्यांवरील तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपण वडे पलटून घेणार आहोत. अशा चमचमीत आणि रुचकर रेसिपींसाठी Nita's Kitchen Swadला सबस्क्राईब करा. 3 मिनिटभर मी वडे एका बाजूने फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण ते पलटून घेऊया. वडे तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता वड्यांवरील बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजे आपले वडे नक्कीच कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असणार आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Nita's Kitchen Swad या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच असलेला बेल आयकॉनला देखील क्लिक करा. वड्यांना छान असा गोल्डन रंग आलेला आहे आणि खरपूस असे तळले गेलेले आहेत.
सेम प्रोसेसमध्ये मी उरलेले वडे तळून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तेलात वडे का फुटतात, तर आपण साबुदाणे पाण्यामध्ये भिजून ठेवतो आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी ॲब्झॉर्ब झालेलं असतो आणि तेलामध्ये सोडलं की त्या पाण्याची वाफ होते आणि त्या वाफेला कुठून तरी बाहेर यायचं असतं, म्हणून ते वडे फुटतात. पण आपण साबुदाणे रगडल्यावर चांगले असे रगडून घेतले किंवा मिक्सरमधून फिरून घेतले तर ते फुटत नाहीत तेलात घातल्यावर. तर ही ट्रिक फॉलो करून पहा, नक्कीच तुमचेही साबुदाणे वडे मस्त कुरकुरीत होतील आणि वडे फुटणार नाहीत तेलामध्ये. तेलातले बुडबुडे सुद्धा कमी झालेले आहेत.
आता गॅसची फ्लेम स्लो करायची आहे, त्यामुळे ते आतपर्यंत तळले जातील.
दोन्ही बाजूनी वडे चांगले फ्राय झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. वड्यातला तेल पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे.
आता आपण हे वडे स्टीलच्या स्ट्रेनरमध्ये काढून घेऊया, जेणेकरून त्याच्यातली वाफही निघून जाईल आणि त्याच्यामध्ये जे काही तेल असेल तर ते सुद्धा निघून जाईल.
तुम्ही पाहू शकता आपले वडे किती क्रिस्पी असे झालेले आहेत. हे बघा, मस्त असा क्रिस्पनेस आलेला आहे, मस्त छान असा आवाज येतोय.